नमस्कार. आपल्या सर्वांना, आपल्या कुटुंबियांना या दिवाळीच्या मी आपणास हार्दिक शुभेच्छा देतो. दिवाळी म्हटलं की हा दीपोत्सव आहे आणि ही साजरी करत असताना आपण सगळेजण रंगीबेरंगी दिवे लावून साजरी करतो, पण त्याचबरोबर आपण फटाकेही उडवतो. मुलांना फटाके उडवण्यात फार मजा येते. दिवाळी सण असल्यामुळे फटाके हे येणारच आहेत. फटाके उडवू नका असं माझं मत नाही आहे, तुम्ही फटाके जरूर उडवा, पण उडवत असताना त्याच्यातून फार मोठे आवाज होतील असे फटाके उडवू नका. एक. दुसरं, फटाके जेव्हा तुम्ही उडवत आहेत तर ते उडवत असताना फटाक्याचे जे काही दुष्परिणाम आहेत हे आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. मी डोळ्याचा डॉक्टर असल्यामुळे मी डोळ्याबद्दल आपला माहिती सांगणार आहे की या फटाक्यामध्ये आपण जर पाहिलं तर फटाका जेव्हा उडवतो त्याच्यामध्ये बारूद असतो, त्याच्यामध्ये सल्फर असतो, त्याच्यामध्ये मॅग्नेशियम असतो, तर पोटॅशियम नायट्रेट असतो. हे सगळे केमिकल आहेत आणि हे केमिकल जेव्हा आपल्या डोळ्यात जातात तर तेव्हा डोळा आपला लाल होतो, डोळ्याला पाणी यायला लागतं, डोळा एकदम असा चुळचुळ करून खाजवायला लागतो. हे सगळं झालं त्याचे जे केमिकल आहे त्याच्यामुळं होतं. पण हा केमिकल समजा जास्त झाला तर आपला जो पुढचा काळा भाग आहे त्याचा वरचा लेअर जळून जातो त्या केमिकलनी आणि आपल्याला धुसट दिसायला लागतं. हे पण तात्पुरतं असतं, पण ते कायमचं पण होऊ शकतं आणि म्हणून आपल्याला त्याची काळजी घेणं गरजेचं असतं. त्याचबरोबर आपण असं पाहतोय की हे होत असताना आपल्याकडे जेव्हा फटाका आपल्या जवळ फुटतो आपण पाहतो, तर आपण रॅकेट लावतो किंवा असे सगळं लावतो, तर त्यावेळेस आपल्या डोळ्याच्या जवळ फुटतो आणि आपला डोळा त्याच्यामुळे बर्न होतो, म्हणजे जळतो. जळतो म्हणजे नेमकं काय होतं, आपली पापणी जळते, आपलं मधलं बुबुळ आहे ते जळून पांढरं पडतं आणि आपलं दिसत नाही, कधी कधी मागच्या भागापर्यंत जळून जातो आणि त्यामुळे आपल्याला तात्पुरता दृष्टीदोष किंवा कायमचा दृष्टीदोष निर्माण होऊ शकतो. त्याबरोबर काय होतं की आपण हे फटाके लावतो ना, तर ते आपण वाळूच्या कणामध्ये किंवा एखाद्या काचेच्या बाटलीत लावतो, तर याच्यामुळे जे वाळूचे कण आपल्या डोळ्यात जातात, मी असं पाहिले की दोन्ही डोळ्यामध्ये हजारो वाळूचे कण गेलेले असतात किंवा काचेचा तुकडा जाऊन डोळा फुटतो, की त्याचा कॉर्निया फुटतो किंवा पापणी फुटते, मागं जाऊन आपला रेटिना फुटतो आणि एक डोळा किंवा दुसरा डोळा याला अंधत्वाला जावं लागतं. आणि त्याचबरोबर काय होतं की त्याचा जो धूर आहे किंवा केमिकल आहे हे सगळं गेल्यामुळे आपला डोळा पुन्हा लाल होत राहतो आणि त्यातनं पाणी गळत राहतं. आणि म्हणून एक गोष्ट केली पाहिजे की फटाके हा दिवाळी सणामध्ये आपण फोडतो आहे, पण हे फोडत असताना आपण पहिली काळजी घेतली पाहिजे ते म्हणजे जे फटाके फार मोठ्या आवाजाचे नाहीत पण शोभेचे आहेत असे फटाके फोडावे. एक, हे फटाके फोडत असताना कमीत कमी 6 फुटाचा अंतर आपण ठेवावा, ज्याच्यामुळे ते फटाके आपला त्रास देणार नाही.
दुसरं, हे फटाके फोडत असताना असे वाळू किंवा असं बाटलीमध्ये हे फटाके पुरून फोडू नये, ज्याच्यामुळे ते आपल्या डोळ्यामध्ये उडून जातं. एखादा फटाका उडाला नाही तर त्याला हाताने जाऊन धरू नये, कारण तो फटाका पुन्हा फुटू शकतो. लहान मुलं आहेत, यांना शोभेचे फटाके किंवा कुठलेही फटाके फोडत असताना आई वडील किंवा मोठ्यांनी जवळ राहावे, त्याच्याशिवाय त्यांना फटाके फोडायला देऊ नये. बरं, यानंतर समजा फटाके फोडून झाल्यानंतर आपल्या डोळ्यात फक्त धूर गेला असेल तर थंड पाण्याने डोळे धुवा. पण आपला डोळा लाल झाला असेल, <clears throat> डोळा दुखत असेल, डोळ्याला दिसत नसेल तर मात्र त्यावर काही उपाय करू नका. ताबडतोब जाऊन डोळ्याच्या डॉक्टरांना दाखवा आणि त्याच्यावर उपाय करा. अशा वेळेस घरगुती उपाय हे धोकादायक असतात. मी असं पाहतोय की दरवर्षी आमच्याकडे जेव्हा येतात त्याच्यात एक तरी मुलगा तरी त्याचा डोळा गमावत असतो. त्यामुळे या वर्षीची दिवाळी आपण सर्वांनी फटाके निश्चित वाजवावे, पण याच्यामुळे कोणालाही काही इजा होऊ नये आणि त्याचा प्रकाश, त्याच्यात मिळणारा निर्भय आनंद आपलं आपण घ्यावा आणि आपली दिवाळी दिवे लावून अतिशय चांगली साजरी करावी. आपला पुन्हा दिवाळीच्या शुभेच्छा देतो. आपण आपली आणि मुलांची काळजी घ्यालच अशी अपेक्षा व्यक्त करतो. नमस्कार.